बीड जिल्ह्यामध्ये मध्यरात्री धुवाधार पाऊस झाला आणि आष्टी, पाटोदा, शिरूर या भागामध्ये ढगफुटी झाली. आणि मी सध्याला बीडच्या साक्षाळ पिंपरीमध्ये शेतकऱ्यांच्या शिवारामध्ये आहे. तुम्हाला वाटत असेल की नदी आहे का, कारण नदीसारखं स्वरूप जे आहे ते तलावाचं स्वरूप श- शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आलेलं आहे. आणि संपूर्ण उभं कपाशीचं पीक जे आहे ते पाण्याखाली गेलेलं आहे. माझ्या जवळपास कमराच्या वर जे आहे ते या ठिकाणी पाणी दिसतंय. हे संपूर्ण चित्र जे आहे ते बीड जिल्ह्यातल्या साक्षाळ पिंपरीमधलं आहे. सिंदफणा नदीने रु- रुद्ररूप घेतल्यामुळे आणि ढगफुटी झाल्यामुळे हे संपूर्ण परिस्थिती आपण शेतामधली बघू शकतो, कशा पद्धतीनं शेतामध्ये तलावाचं स्वरूप आलेलं आहे आणि कपाशीचं पीक जे आहे ते उभं पीक आता पाण्याखाली गेल्याचं पाहायला मिळत आहे. आणि आमचं आम्ही करायचं कसं, आमचं भागणार कसं, आम्ही उदरनिर्वाह कसा भागवायचा, अशी परिस्थिती शेतामध्ये दिसते. माझ्यासोबत काही ते शेतकरी आहेत. माझी विनंती आहे की काय सांगाल तुम्ही, कशा पद्धतीचं इथं परिस्थिती आहे नेमकी?
रात्री शिरूर कासार तालुक्यामध्ये ढगफुटी झाली आणि ढगफुटी झाल्यामुळं नदीनं, सिंदफणा नदीनं रुद्ररूप रुद्ररूप धारण केलं. रुद्ररूप धारण केल्याच्या नंतर आमच्या शेत.